त्यामुळे कोरोनाच्या संकट काळात शेतकऱ्यांना खरं तर शेतात उतरून काम केलं, पावसाच्या आधीसुद्धा शेतकऱ्यांना भरभरून काम केलं, पण कधी पावसानं नाडलं तर कधी सरकारकडून मदत मिळाली नाही अशा प्रकारची स्थिती आहे. महाराष्ट्राच्या काही भागात दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढवलं ते पाऊस नाही म्हणून, तर काही भागात अतिपावसामुळे शेतकऱ्यावर हातातोंडाशी आलेला घास आता जाणार असं स्पष्ट झालंय. बळीराजाची परिस्थिती राज्यातली कठीण आहे, चिंताजनक आहे आणि म्हणूनच आता ओल्या दुष्काळामुळे सुद्धा नैराश्य आहे. आमचे नाशिकचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत आहेत आणि जिल्ह्यातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी त्यांनी गेले 2 दिवस ते दौरा करत होते, वेगवेगळ्या भागात भेटत होते. प्रशांत, नाशिक जिल्ह्यातली काय स्थिती आहे आणि काय लोकांचं म्हणणं आहे, काय अपेक्षा आहेत त्यांना?
नक्कीच मिलिंद, आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्याचा खरा मित्र कोण, तर निसर्ग. म्हणजे हा निसर्ग शेतकऱ्याला तारतो, आणखीन हा निसर्ग शेतकऱ्याला मारतो. आणि अस्मानी संकटानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे हाल बेकार झालेले आहेत. सगळे शेतकरी आपल्यावर आहेत. नाशिकच्या बाजार समितीमध्ये आता आपण आहोत. या ठिकाणी शेतकरी आपला माल घेऊन येतात विक्रीसाठी, उत्पादन केलेला सगळा कांदा इथे घेऊन येतात. पण परतीच्या पावसामध्ये किंवा दरम्यानच्या काळामध्ये आलेल्या पावसामुळे सुद्धा कांद्यामध्ये ओल आहे, चाळीत साठलेला कांदा खराब झालेला आहे. शेतकऱ्यांपुढे अनेक प्रश्न आहे की नेमकं करायचं काय.
यावर्षी चांगले पीक आलेलं होतं, परंतु करोनामुळे आम्हाला काही माल विकता आले नाही, शेतकऱ्यांना माल विकता नाही आले. आणि त्याच्यानंतर जे आसमानी <clears throat> संकट मोठं आलं, म्हणजे पाऊस मोठ्या प्रमाणात झाला, त्याच्यामुळे लाल कांदा आमचा पूर्ण वाया गेलेला आहे आणि जो जुना कांदा आहे तो चाळीमध्ये सडलेला आहे. आज जे बाजारामध्ये माल येतोय तो अक्षरशः म्हणजे खराब प्रतीचा माल येतोय, त्याला बाजारभाव मिळत होते, ते एक्सपोर्ट बंद झाल्यामुळे तो पण बाजारभाव आता कमी झालेला आहे. आणि जो नवीन माल बाजारात येणार होता लाल कांदा, तो अक्षरशः सडून गेलेला आहे. इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालेले आहेत, शेतकरी हवाल दिले. भाऊ, काय परिस्थिती आहे?
अति भयानक परिस्थिती आहे, काहीच शिल्लक नाही. रोपं टाकलेले ते पण पूर्ण नासलेले, नवीनचे रोपं लावून आणि 90% जुना कांदा सडलेला आहे, काहीच शिल्लक नाही. बाजरी, सोयाबीन ते सगळं सडलेलं आहे.
म्हणजे रोपं सडले, कांद्याचं वाण महाग झालंय, त्यातल्या त्यात कांदा आता कमी, उत्पादन कमी झालंय, म्हणजे करायचं काय?
यावर्षी अवकाळी जे पाऊस झाला, आता जो परतीचा पाऊस, त्याच्यामुळे आम्हाला जे रोपं टाकलेले होते ते तर खराब झाले. आम्हाला दुबार परत रोपं टाकावं लागले, त्यानंतर कांद्याची लागवड करावं लागली. ते केल्यानंतर सुद्धा आमचं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे का जे एकरी जो आमचा कॅपॅसिटी कांदा काढण्याची ती एकदम निम्म्याच्या आत येऊन गेलेली आहे ना. जो कांदा तयार झाला आहे तो अक्षरशः प्रतवार खराब आहे आणि येणारा कांदा साधारण 1-1.5 महिना लेट पण झालेला आहे. त्याच्यामुळे ह्यावर्षी जो खर्च झाला तो पण निघेल का नाही असं वाटतं. त्यातल्या त्यात केंद्र सरकारनं निर्यात बंदी केली आणि आता परत या आसमानी संकटामुळे शेतकऱ्यावर आलेलं एवढं मोठं संकट आहे.
राज्य शासनाने याचा पूर्ण विचार करून राज्य शासनाने या नुकसान भरपाई शेतकऱ्याची द्यावी किंवा आमच्या पीक पाहणी करून जे काय असं नुकसान भरपाई.
नक्की सगळ्यात महत्त्वाचं आहे की राज्य सरकारकडे आता मागणी आहे. केंद्रानं निर्यात बंदी केली, तो फटका सहन केलाय शेतकऱ्यांनी कसा बसा. राज्य सरकारनं महसूल विभागाला कामाला लावावं आणि या नुकसान भरपाईचे पंचनामे करावे आणि नुसते पंचनामे करू नये तर पंचनामे केल्यानंतर योग्य ती आणेवारी आखून शेतकऱ्याला मदत सुद्धा द्यावी अशी आहे मागणी. मिलिंद.
प्रशांत, खरंच आहे, कारण अनेकदा पंचनामे उशिरानं होतात. चुकून कधी पंचनामे वेळेत झालेच तर ते वेळेत सादर केले जात नाहीत आणि शेतकऱ्याच्या खात्यात पैसे